नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे गणेश उत्सवापूर्वी शिक्षकांच्या पगारासाठी हे विघ्न, सर्वांची कागदपत्रे शालार्थवर अपलोड केल्यावरच मिळणार वेतन, वाढीव टप्पा अनुदानाचाही नाही निर्णय, अशी आजची मोठी बातमी पुढे आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गणेश उत्सवामुळे ऑगस्टचे वेतन लवकर व्हावे अशी मागणी शिक्षक संघटनांनी शासनाकडे केली आहे. मात्र शालार्थ आयडीतील बोगसगिरी शोधण्यासाठी खासगी अनुदानित शाळांच्या मुख्याध्यापकांना त्यांच्याकडील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालेय शिक्षण विभागाला ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहे. त्याशिवाय पगार मिळणार नाही असे आदेश देखील वेतन अधीक्षकांनी काढले आहे. दरमहा शिक्षकांच्या पगारासाठी वीस तारखेपूर्वी शासनाकडून निधी वितरित होतो. आता गणेश उत्सवामुळे पगार लवकर होणार असल्याने ऑगस्ट महिन्याच्या वेतनाचा निधी देखील दोन तीन दिवसात वितरित केला जाणार आहे. मात्र नागपूर जिल्ह्यातील बोगस शालार्थ आयडी प्रकरणात नंतर राज्यातील सर्व पगारधारक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नोव्हेंबर दोन हजार बारा पासूनची कागदपत्रे शालेय शिक्षण विभागाने मागितली आहे. ज्या शाळांचे मुख्याध्यापक जेवढ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संपूर्ण कागदपत्रे अपलोड केली जातील त्यांचेच वेतन होणार आहे. जोपर्यंत संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाही तोपर्यंत त्या शिक्षकांचे वेतन होणार नाही. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित शाळा कनिष्ठ महाविद्यालयातील पावणे पा पावणे पाच लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. त्यासाठी सरकारने पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती स्थापन केली आहे. पुढील महिन्यात सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाणार असून त्यासाठी अंदाजे तीन महिने लागणार आहेत. तोपर्यंत वेतन होणार नाही. पहा मित्रांनो, शासनाच्या या आदेशानुसार खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता, रजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश, शालार्थ आयडी अशी कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहे. त्यांची जबाबदारी ही मुख्याध्यापकावर असून त्यांनी सर्व कागदपत्रे अपलोड केल्याची प्रत जोडूनच वेतन बिले कागदतर करायची आहे. तोपर्यंत बिले कोषागार कार्यालयाकडे पाठवली जाणार नाही. वाढीव टप्पा अनुदानाचाही नाही निर्णय. मित्रांनो, राज्यातील अंशतः अनुदानित शाळा व तुकड्यांवरील एकावन्न हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव वीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय येणार आहे. ऑगस्टपासून हा निर्णय लागू राहील असे पावसाळी अधिवेशनात शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केले. पण आता ऑगस्ट महिन्याची वेतन बिले शासनाकडून मागितली जात आहेत, त्यात वाढीव टप्पा अनुदानाचा कोणताही उल्लेख नाही. त्यामुळे अंशतः अनुदानित तीन हजार चारशे सत्तेचाळीस शाळा व पंधरा हजार पाचशे एकाहत्तर तुकड्यांवरील शिक्षकांना वाढीव टप्पा अनुदान ऑक्टोबरमध्ये मिळेल असे वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. तत्पूर्वी सप्टेंबरमध्ये संच मान्यता होईल असे सांगण्यात आले. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.